हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज पाऊस जरा उघडलेला आहे, बाहेर आज थोडंसं ऊन पडलं आहे. गेले तीन चार दिवस खूप पाऊस होता, पण आज पाऊस उघडला आहे. पावसाने आज सुट्टी घेतली आहे. सर्वात महत्त्वाचं ना, मला काय वाटतं माहिती आहे का, ज्यावेळेस इतका पाऊस होतो आणि नंतर ऊन पडतं ना, त्यावेळेस कपडे सुकतील याचा आनंद मला जास्त असतो. आज मी बनवणार आहे आषाढ महिन्यात special कापण्या. तर कापण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. मी इथं घेतलेलं आहे अडीच वाटी गव्हाचं पीठ आणि त्यासाठी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि मोहनासाठी हे तीन मोठे टेबलस्पून च तेल आहे, पाऊण कप पाणी आहे, एक चमचा बडीशोपची पावडर कुटून घेतली, ही कच्च्या बडीशोपची पावडर आहे आणि ही सुंठ पावडर आहे. याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला खसखस लागेल आणि हे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आता इथं मी गॅसवर पातेलं ठेवले, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. हा एक वाटी गूळ आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पाऊण वाटी पाणी घालायचं आहे आणि गूळ या पा पाण्यामध्ये पूर्ण आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. गूळ वितळत असताना आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. पाण्याला आपल्याला काही उकळी काढायची नाही आहे, फक्त आपल्याला गूळ गूळ विरघळला की पातेलं खाली घ्यायचं आहे. गूळ वितळलाय, मी गॅस बंद करते आणि आता हे चाळून घ्यायचंय.
थोडा वेळ ते आपल्याला थंड होऊ द्यायचे. गुळाचं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण इथं सर्व पिठं एकत्र करून घेऊयात. हे गव्हाचं पीठ, बेसन, कच्च्या बडीशेपची पावडर, मीठ एकदम किंचित घालायचं आहे, अगदी नकळत घालायचं आहे, आणि सुंठची पावडर. सगळी पिठं मिसळून घेऊयात आपण. पिठं मिसळून झालेत. आता आपल्याला याच्यामध्ये मोहनसाठी तेल गरम करून घ्यावं लागेल. तेल आपलं एकदम कडकडीत गरम झाले. गॅस बंद करते मी. तेल खूप गरम आहे त्यामुळे चमच्याने मिक्स करायचं, नाही तर हाताला चटका लागेल. आणि हे पूर्ण तेल आपल्या पिठाला असं चोळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले कापण्या खुसखुशीत होतील. गुळाचं पाणी कोमट झालेलं आहे आणि मी याच्यामध्ये थोडं थोडं करून घालतीये, सगळं एकदम नाही घालायचं. आणि गुळाचं पाणी पूर्णपणे याच्यात बसावं असं पण नाहीये, आपल्याला लागेल तसं आपण पाणी घालायचं आणि पीठ घट्टसर भिजवायचं. पीठ जास्त पातळ भिजवायचं नाही, जर पातळ झालं तर आपल्या कापण्या कडक होतील, त्यामुळे लागेल असं पाणी घालायचं आहे. शिल्लक राहिलं तरी चालेल पाणी, पण जास्त घालू नका. पीठ माझं मळून झालेलं आहे. हे बघा, एकदम कडक पण मळायचं नाहीये पीठ आणि खूप पातळ पण नाही मळायचं. आपण पुरीला जसं मळतो घट्ट तसं हे पीठ घट्ट मळायचंय. हे बघा, आणि एक फक्त पाच मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. जास्त वेळ भिजत नाही ठेवायचं, कारण बेसन आपण घातलेलं असल्यामुळे ना पीठ हे आपल्याला चिटकू शकतं, त्यामुळे असंच ठेवायचंय.
पाच मिनिटं झालेले आहेत, जास्त वेळ नाही ठेवायचं. आता याच्यावर कापण्या करायला घेऊ. आपल्याला याला ना पीठ अजिबात लावायचं नाहीये, लागलं तर थोडंसं तेल घेऊन आपण लाव याच्यावरती लाटू शकतो, पण पीठ नाही लावायचं, असंच आपल्याला हे लाटायचंय. आप जशी आपण भाकर करतो ना, ज्या जाडीची भाकर करतो एकदम याची जाडी सुद्धा, याची थिकनेस सुद्धा आपल्याला तशीच ठेवायची. फार पातळ लाटायचं नाही, थोडंसं जाडच ठेवायचं भाकरीसारखं. यात बेसन असल्यामुळे हे चिटकू शकतं पोळपाटाला. आता याच्यावरती ना खसखस पसरवायची आहे. आधीच खसखस पसरवली की ते तेलात जास्त सुटणार नाही. आता याला कापून घेऊ. इकडे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेले आहे. तेल तापतंय तोपर्यंत मी सर्व कापण्या करून घेतेय. तर दुसरी कापण्या पूर्ण करून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. तेल पण चांगलं तापलेलं आहे. कापण्या तळायला आपल्याला तेल जे आहे ते मध्यम गरम पाहिजे. एक छोटासा पिठाचा गोळा मी टाकून बघतीये, त्याचे बबल्स येत आहेत आणि पिठाचा गोळा पण वरती आलाय, म्हणजे आपलं तेल जे आहे ते एकदम व्यवस्थित तापलेलं आहे. आता मी याच्यामध्ये सोडून घेते सगळ्या कापण्या. आपण शंकरपाळी जशी करतो ना तसंच याच्यामध्ये पूर्ण तळून घ्यायचे. मध्यम गॅसवरती तळायचे त्या कापण्या. कापण्या एकदम व्यवस्थित तळले. मी आता याला काढून घेते. फार लाल करायचे नाहीत कारण याच्यामध्ये गूळ घातलाय तर त्या आधीच जास्त लाल दिसतात.
गोड कापण्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण बनवणार आहोत तिखट मिठाच्या पुऱ्या. मी त्या टमाटरपासून बनवणार आहे. टमाटरच्या तिखट पुऱ्या आपण बनवणार आहे. चला तर बघूयात काय साहित्य लागतंय ते. इथे मी घेतलेले दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन आणि इथं आहे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. थोडेसे तीळ घेतलेले आहेत, एक टेबलस्पून तीळ तीळ आहेत, एक टेबलस्पून जिरं आहे, पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे आणि सात ते आठ हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेत आणि इथं हे टमाटर घेतलेत. हे दोन मीडियम साईजचे टमाटर आहेत आणि याचे बिया शक्यतो मी काढून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालणार आहे आधी हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि टमाटर. आता आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये पिठं मिक्स करून घेऊया. हे गव्हाचं पीठ, हे ज्वारीचं पीठ आणि हे बेसन. याच्यामध्येच आपण ओवा घालणार आहोत. त्याच्यात मी मीठ घालतीये, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि थोडीशी मिरची पावडर. एक चमचा आहे ही मिरची पावडर. आणि परत मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी घालते कडकडीत गरम केलेलं तेल. तेल खूप गरम आहे त्यामुळे चमच्याने हलवतीये. व्यवस्थित चमच्याने सगळीकडे लावून घ्यायचंय. याच्यामध्ये तेल टाकल्याबरोबर ना याच्यातल्या मसाल्यांचा खूप छान वास येतोय. आता याला ना पूर्ण या पिठाला हे तेल एकदम व्यवस्थितपणे चोळून घ्यायचंय, म्हणजे आपली जी पुरी आहे ती एकदम खुसखुशीत होईल. अशा पद्धतीने हे तेल पूर्ण पिठाला चोळून घ्यायचंय आपल्याला.
सगळीकडनं चोळून घेतलं ना की आपली जी पुरी आहे ती एकदम खुसखुशीत होईल. आता मी यामध्ये घालतीये पांढरे तीळ, तेल पिठाला पूर्णपणे चोळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालतीये कोथिंबीर आणि टमाटरची पेस्ट जी आपण केली होती. आणि यामध्ये आपण आता पीठ मळून घ्यायचं आहे. याला पहिल्यांदा पाणी घालायचं नाहीये, याच्याच मॉइश्चरमध्ये आपल्याला पीठ मळायचंय आणि जर गरज लागली तर थोडंसं पाणी घालून मग मळून घ्यायचंय पीठ. आषाढ महिन्यात आपण नेहमी तिखट मिठाच्या पुऱ्या करतो. ही पुरी पण अगदी तशीच आहे, पण याच्यामध्ये टमाटर टाकल्यामुळे याची जी चव आहे ना ती आणखीन छान लागते. एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील या पुऱ्या केल्यावर. आणि केल्यानंतर ना ह्या चार ते पाच दिवस आरामात टिकतात, त्याच्यामुळे ह्या लवकर खराबही होत नाही. आपण प्रवासात वगैरे जात असू, जेव्हा आपल्याला प्रवासात जायचं असेल ना त्यावेळेस सुद्धा या पुऱ्या केल्या तर चालतात. हे बघा, माझं हे पीठ मळून झालेलं आहे आणि हे असं मी घट्टच ठेवलेलं आहे. हे बघा, पुरीच्या पिठासारखंच हे पीठ आहे, खूप घट्ट नाही केलेलं. आता याला एक पाच मिनिटं मी ठेवते, जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण याच्यामध्ये ना ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आपण, मग ते जर जास्त वेळ आपण ठेवलं तर ते चिकटपणा त्याला राहणार नाही, इरी गेल्यासारखं होईल. त्याच्यामुळे आपण याला पाच मिनिटं असंच झाकून ठेवूयात. लगेच केल्या तरी चालतात. याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून आपण ही पुरी लाटायची आहे आणि पीठ सारखं सारखं लावायचं नाही, एकदाच पीठ लावायचं व्यवस्थित.
तुम्हाला छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या असतील तर त्या छोट्या छोट्या पुऱ्या पण लाटून तुम्ही तळू शकता. मी इथे एकसारख्या आकाराच्या पुऱ्या करून घेणार आहे, त्यामुळे ही अशी मोठी चपाती लाटणार आहे आणि त्यानंतर मी ग्लासने याच्या छोट्या पुऱ्या कट करणार आहे. तुम्हाला तसं पाहिजे तर तुम्ही तसंही करा. आणि तुम्हाला जर अशा फुगलेल्या पुऱ्या पाहिजे असतील ना तर छोटे छोटे गोळे घेऊन तुम्ही त्याच्या पुऱ्या लाटा आणि जास्त पातळ नाही करायच्या, थोड्याशा जाडच ठेवायचे. बिलकुल भाकरीसारखं ज्वारीची भाकरी आपण करतो त्याप्रमाणे पीठ थोडंसं जाडच ठेवायचं. ग्लासनं किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने पण आपण याला कट करू शकतो. हे बघा, सगळ्या पुऱ्या आपण एकदम नाही लाटायच्या, एका चपातीच्या एवढ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, नाही तर छोट्या छोट्या गोळ्याच्या एक चार ते पाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग त्या तळायच्या, पण सगळ्या एकत्र लाटून ठेवू नका. आपलं क तेल इथं कढईमध्ये तापलेलं आहे, मध्यम गरम तेल पाहिजे, खूप कडक तेल नकोय. एक गोळी टाकते मी. हे बघा, तेल एकदम चांगलं तापलंय, बबल्स आलेत आणि गोळी एकदम वरती आली आहे. आता मी याच्यामध्ये पुऱ्या सोडतीये. तीन ते चार पुऱ्या एका वेळी सोडायच्या. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, खूप बारीक नाही करायचा आणि खूप मोठाही गॅस नाही ठेवायचा, मध्यम गॅसवरती त्या तळायच्या आहेत. हे बघा, हलक्या तांबूस रंगापर्यंत पुऱ्या तळून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स, आषाढ महिना आहे त्याच्यामुळे मी आज कापण्या बनवल्या आणि टोमॅटोच्या पुऱ्या पण बनवल्या. नेहमी आपण पुऱ्या बनवतो तिखट मिठाच्या, त्याच्यामध्ये थोडंसं एक व्हेरिएशन, थोडंसं एक वेगळेपणा म्हणून मी टोमॅटोच्या पुऱ्या बनवल्या. छान लागतात, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. मुलांच्या डब्यात द्यायला सुद्धा खूप छान आहेत आणि टिकतात पण त्या दोन ते तीन दिवस, तीन ते चार दिवस, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही. आणि कापण्या सुद्धा खुसखुशीत होतात, खूप छान झाल्यात माझ्या कापण्या. एकदा ट्राय नक्की करा आणि हो, जे प्रमाण मी सांगितले, ज्या पद्धतीने सांगितले अगदी तसंच ट्राय करा. आणि कापण्या जास्त लाटताना ना जास्त ती चपाती किंवा जी पुरी आपण लाटू ती जाड लाटू नका, ती खूप जाड लाटू नका आणि खूप पातळी लाटू नका, एक भाकरीसारखं त्याचं प्रमाण असू द्या. आणि जर व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, व्हिडिओ बनवायला थोडी मेहनत नक्कीच लागते, तर जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तर छान छान कमेंट्स करा आणि हो, तुम्ही करून बघितलं की नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटेन, बाय.